नमस्कार मित्र हो, Vinushree Erandoli यूट्यूब चॅनलवरती मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. दोस्त हो, आज आपण पाहणार आहोत 2 ऑक्टोबर महात्मा गांधीजी जयंतीनिमित्त सुंदर भाषण. चला तर पाहू महात्मा गांधी जयंती सुंदर भाषण. दोस्त हो, आदरणीय शिक्षक, मुख्याध्यापक आणि माझ्या मित्रांनो, राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीनिमित्त आज आपण सर्वजण येथे जमलो आहोत. महात्मा गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. अहिंसक पद्धतीने देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महात्मा गांधी यांचा वाढदिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. मित्र हो, गांधीजींनी त्यांचे शिक्षण ब्रिटिश शासित भारतात पूर्ण केले. यानंतर कायद्याचे शिक्षण घेण्यासाठी ते इंग्लंडला गेले. दक्षिण आफ्रिकेत कायद्याचा अभ्यास केल्यानंतर 1915 मध्ये भारतात परतले आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा एक भाग बनले. उत्कृष्ट नेतृत्वाच्या जोरावर त्यांनी स्वातंत्र्य चळवळीचे बळ वाढवले. चंपारण सत्याग्रह, असहकार आंदोलन, दांडी मार्च आणि भारत छोडो आंदोलन यासारख्या चळवळीचे त्यांनी नेतृत्व केले. धर्म आणि जातीच्या आधारावर समाजात कोणाशीही भेदभाव केला जाऊ नये, सर्वांना समान वागणूक मिळाली पाहिजे, महिलांचा आदर केला पाहिजे, सर्वांना न्याय मिळाला पाहिजे असा गांधीजींचा हेतू होता. गांधीजींनी भारतीय समाजात प्रचलित असलेल्या अस्पृश्यतेसारख्या वाईट गोष्टीविरुद्ध सातत्याने आवाज उठविला. गांधी जयंतीनिमित्त बापूंच्या स्मरणात देशभर कार्यक्रम आयोजित केले जात असले तरी मुख्य कार्यक्रम दिल्लीतील राजघाटावर होतो. राजघाट हे गांधीजींचे समाधीस्थळ आहे. गांधी जयंतीला देशाचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि इतर नेते राजघाटावर येऊन गांधीजींना पुष्पांजली वाहतात. मित्रांनो, 1 ऑक्टोबर रोजी सरकारने मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी एक तारीख, एक तास आणि एक एकत्र मोहीम सुरू केली. पण स्वच्छतेचा समावेश आपण सवयीप्रमाणे करायला हवा. स्वच्छ भारत ही एक सामायिक जबाबदारी आहे. ही मोहीम केवळ 1-2 दिवसांची नसून ती सतत जीवनाचा भाग बनवली पाहिजे. घर, परिसर, बाजारपेठा, रेल्वे स्थानक, पर्यटन स्थळे यासह सर्व सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ ठेवण्यासाठी आपण सतत प्रयत्न केले पाहिजेत.
मित्रांनो, आजच्या या दिनानिमित्त महात्मा गांधी यांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा आणि त्यांचे विचार आत्मसात करण्याचा संकल्प करूया. मी माझे दोन शब्द संपवतो. मला आपण माझे विचार मांडण्याची संधी दिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे अवश्य कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.